नमस्कार श्रोते हो, आरोग्यम धनसंपदा या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत आहेत Ayurveda आणि पोषण तज्ज्ञ माधुरीजी. माधुरीजी, नमस्कार.
नमस्कार राजकुमार, आणि सर्व श्रोत्यांनाही नमस्कार.
माधुरीजी, आजकाल सगळीकडे गिर बिलोना तूप खूप चर्चेत आहे, पण ते सामान्य तुपाच्या तुलनेत खूपच महाग असतं. अनेकांना प्रश्न पडतो की यामागे नक्की कोणती कारणं आहेत?
राजकुमार, तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. गीर बिलोना घीच्या उच्च किमतीमागे अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. यातली पहिली आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याचं कच्चं माल.
कच्चं माल म्हणजे गीर गाईचं दूध, बरोबर?
अगदी बरोबर. पण नुसतं दूध नाही, तर निरोगी गीर गायींचं दूध. या गायींना योग्य आहार आणि मोकळं वातावरण दिलं जातं, ज्यामुळे त्यांच्या दुधाचा दर्जा खूप चांगला असतो. दुसरं म्हणजे या गायी इतर संकरित गायींच्या तुलनेत कमी दूध देतात आणि या कमी दूध देणाऱ्या गायींच्या सुमारे 25 लिटर दुधापासून फक्त 1 किलो तूप तयार होतं. तुम्ही विचार करा, किती मोठा प्रमाण आहे हे.
25 लिटर? बापरे, हे खरंच खूप जास्त आहे. म्हणजे तुपाची सुरुवातच इतकी खर्चिक असते.
नक्कीच. आणि ही फक्त सुरुवात झाली. यानंतरची प्रक्रिया तर आणखी वेळखाऊ आहे. या दुधाला पारंपरिक पद्धतीने मातीच्या भांड्यात गरम केलं जातं.
मातीच्या भांड्यात? यामागे काही खास कारण आहे का?
हो, मातीच्या भांड्यात उष्णता एकसमान राहते, त्यामुळे दुधातील पोषक घटक टिकून राहतात. दूध गरम झाल्यावर ते थंड केलं जातं आणि मग त्यात थोडं विरजण घालून रात्रभर ठेवून दिलं जातं, जेणेकरून त्याचं दही तयार होतं.
आणि मग येते ती खास बिलोना पद्धत, नाही का?
अगदी बरोबर. पहाटेच्या वेळी या दह्याला लाकडी रवीने बिलोना पद्धतीने घुसळलं जातं. ही प्रक्रिया हाताने केली जाते. मशीनच्या तुलनेत ती खूप वेळखाऊ आणि कष्टाची असते. पण याचमुळे तुपातील सर्व पौष्टिक तत्व आणि सूक्ष्म जीवनसत्व नष्ट न होता टिकून राहतात.
म्हणजे या तुपात फक्त मेहनत नाही, तर पारंपरिक पद्धतीचा वारसाही आहे.
हो, आणि याच घुसळलेल्या दह्यातून जे लोणी बाहेर येतं त्यालाच आपण माखन म्हणतो. हे लोणी काळजीपूर्वक वेगळं काढलं जातं. मग शेवटची पायरी येते.
ती म्हणजे लोणी गरम करण्याची.
हो, हे लोणी एकदम मंद आचेवर हळूहळू गरम केलं जातं. या प्रक्रियेत घाई केली जात नाही. लोणी हळूहळू वितळतं आणि त्यातून शुद्ध, दाणेदार आणि सुगंधी तूप तयार होतं. याच मंद आचेमुळे तुपाला एक नैसर्गिक खास चव आणि सुगंध येतो, जो इतर कोणत्याही तुपात मिळत नाही.
माधुरीजी, हे सगळं ऐकून असं वाटतंय की या तुपाचे आरोग्यासाठी नक्कीच काही विशेष फायदे असतील, बरोबर? सामान्य तुपापेक्षा हे कसं वेगळं आहे?
अगदी योग्य प्रश्न राजकुमार. तुम्ही विचारलेल्या सर्व गोष्टी गीर बिलोना तुपाला इतरांपेक्षा खास बनवतात. यातला सर्वात मोठा फायदा म्हणजे अधिक पौष्टिक मूल्य. गिर बिलोना तुप दह्यातून बनवले जाते, त्यामुळे त्या दुधातील सर्व पोषक घटक, जीवनसत्वे ए, डी, ई, के आणि अँटीऑक्सिडंट्स टिकून राहतात, जे सहसा इतर तुपाच्या निर्मिती प्रक्रियेत नष्ट होतात.
अच्छा, म्हणजे फक्त बनवण्याची पद्धतच नाही, तर पौष्टिकतेच्या बाबतीतही हे श्रेष्ठ आहे.
नक्कीच. शिवाय उत्कृष्ट पचनासाठी हे खूप फायदेशीर आहे. गिर बिलोना तुपात ब्युटरिक ॲसिड मोठ्या प्रमाणात आढळते. हे आतड्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे. यामुळे तुमची पचनक्रिया सुधारते आणि आतड्यांमधील चांगले बॅक्टेरिया वाढण्यास मदत होते. हे तूप पचायलाही खूप हलकं असतं.
पौष्टिक घटक टिकून राहतात, पचनासाठी उत्तम आहे. आणखी काही खास फायदे?
हो, यातला आणखी एक महत्वाचा फायदा म्हणजे हे तूप साधारणपणे A2 दुधापासून बनवलं जातं. A2 दूध पचायला सोपं असतं आणि ते A1 दुधाच्या तुलनेत आरोग्यासाठी अधिक फायदेशीर मानले जाते. त्यामुळे बिलोना तुप शुद्धतेची आणि पारंपरिकतेची खात्री देते.
म्हणजे माधुरीजी, थोडक्यात सांगायचं झालं तर गिर बिलोना घीची किंमत ही फक्त त्याच्या वजनाची किंमत नाहीये, तर त्यात निरोगी गीर गायींची काळजी, 25 लिटर दुधाचा खर्च, वेळखाऊ आणि कष्टदायक बिलोना पद्धत आणि मंद आचेवरील प्रक्रिया या सगळ्याचा समावेश आहे आणि हे फायदेही आपल्याला मिळतात.
अगदी बरोबर. म्हणूनच हे तूप थोडं महाग वाटलं तरी ते शुद्धता, पौष्टिकता आणि पारंपरिकतेचा उत्कृष्ट नमुना आहे.
विविध प्रकारच्या आयुर्वेदिक उपचारांकरता हे बिलोना तुप खूपच गुणकारी आहे.
बिलोना तुपाची एवढी माहिती मिळाल्यावर मला तरी हे तूप आता स्वस्त वाटू लागलंय. <laughs>
<laughs>
माधुरीजी, तुम्ही ही माहिती इतकी सोप्या आणि सुंदर भाषेत सांगितलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर श्रोते हो, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.